चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड आता घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सामान्य कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. सामान्य कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की बंगालच्या उपसागरात प्रचंड बदल होत आहे आणि याच्यामुळे आपल्याला आपल्या राज्यामध्ये पावसाचं प्रमाण हे त्या काही दिवसात वाढताना दिसणार आहे. तर मग बंगालच्या उपसागरामध्ये सध्या कोणता बदल या ठिकाणी दिसत आहे, याचा परिणाम आपल्या राज्यामध्ये कधीपासून सुरू होऊ शकतो आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे संपूर्ण राज्यामध्ये कधीपासून दिसू शकतो या बदलामुळे जोरदार ते अतिजोरदार पाऊस. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की बंगालच्या उपसागरात दिसत आहे आता या ठिकाणी प्रचंड बदल, यामुळे आपल्या राज्यात पाऊस हा वाढताना दिसू शकतो. पण बंगालच्या उपसागरात जो बदल दिसतोय त्यामुळे आपल्या राज्यामध्ये कधीपासून पाऊस वाढताना दिसू शकतो, चला या प्रश्नाचं सध्याच्या कंडिशनला घेऊयात उत्तर. तर बघा मित्रांनो, अंदमान व निकोबार या ठिकाणी बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी आपल्याला बदल दिसत आहे. हा बदल आंध्र प्रदेशच्या पूर्व दिशेला आपल्याला वधारताना दिसू शकतो आणि त्याचबरोबर ओडिसा आणि पश्चिम बंगालच्या तिथंसुद्धा बंगालचा उपसागर हा एक क्षेत्र निर्माण करताना दिसत आहे. याच्यामुळं आपल्याला पुढील दोन तीन दिवसात जरी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस दिसणार नसला तरी देखील सव्वीस जूनपासून मात्र आपल्याला वातावरणामध्ये जे आपल्याकडे वारं सुटले ते बंद होताना दिसणार आहे आणि सव्वीसच्या संध्याकाळी थोडंसं ढगाळ वातावरण सुरू होईल आणि सत्तावीस तारखेपासून बऱ्यापैकी पावसाला सुरुवात होईल. पाऊस हा सुरुवातीला कोकण आणि पूर्व विदर्भातून सुरू होईल, म्हणजे मराठवाड्यामध्ये जो कास्तकार बांधव आहे त्याला चांगल्या पावसासाठी जूनच्या अठ्ठावीस तारखेपर्यंतची वाट बघावी लागेल. परंतु जो जूनचा शेवटचा आठवडा आहे त्या आठवड्यामध्ये मात्र आपल्याला जोरदार ते अतिजोरदार पाऊस दिसला तर आश्चर्य वाटेल नको, असं आहे जाणकारांचं या ठिकाणी स्पष्ट मत.
भविष्यात पाऊस कुठे आणि कशा पद्धतीनं कोसळणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना आपला आवडता मित्र उदय लाड आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीच्या माध्यमातून सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.